हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं GK star मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण तलाठी पेपर 2023मध्ये विचारलेले सामान्य ज्ञान आणि व्याकरणाचे प्रश्न बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण 50 प्रश्न बघणार आहोत आणि या पुढील व्हिडिओमध्येही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये विचारले गेलेले प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक कोणी लिहिले? तर गंगाधर गाडगीळ यांनी एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक लिहिले आहे. दुसरा प्रश्न आहे, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? तर प्रकाश आमटे यांचे प्रकाश वाटा हे आत्मचरित्र आहे. तिसरा प्रश्न आहे, तिमिरातून तेजाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे तिमिरातून तेजाकडे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढे बघूया. चौथा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर शब्द आहे व्यासपीठ. तर व्यासपीठाचा योग्य अर्थ आहे भाषण करण्याची जागा. पुढचा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे रामबाण. तर रामबाण या शब्दाचा अचूक अर्थ, योग्य अर्थ आहे अचूक, गुणकारी. सहावा प्रश्न आहे, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्यप्रचार दिलेला आहे आपल्याला गाशा गुंडाळणे. तर गाशा गुंडाळण्याचा योग्य अर्थ होतो निघून जाणे. सातवा प्रश्न आहे, ग्रंथ आमुचे साथी ग्रंथ आमुच्या हाती या काव्य पंक्तीतील साथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर साथी या शब्दाचा समानार्थी शब्द होतो सोबती. पुढे बघूया. आठवा प्रश्न आहे, खालील वाक्यप्रचाराचा प्रकार ओळखा. वाक्यप्रचार आपल्याला दिलेला आहे, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. तर हा मिश्र वाक्य या प्रकारचे वाक्य आहे. नववा प्रश्न आहे, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. मोहनला तेथे थांबवा. या वाक्याचं नकारार्थी विधान होईल, मोहनला पुढे जाऊ देऊ नका. दहावा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. तर राजपुत्र या शब्दाचा समास आहे तत्पुरुष समास. 11वा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे, तिची फुले माळून झाली. तर या वाक्यात समापन कर्मणी प्रयोग आहे. 12वा प्रश्न आहे, खालील वाक्यार्थ लक्षात घेऊन पितांबर या शब्दाचा समास ओळखा. समुद्रकन्या लक्ष्मी पितांबराची सहचारिणी आहे. तर यातला हा बहुव्रीही हा समास आहे. पुढे बघूया.
13व्या नंबरचा प्रश्न आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. तर याचा अर्थ आहे, आपले गुणावगुण झाकून ठेवावेत, तोंडाने त्याचा उच्चार करू नये. 14व्या नंबरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य दिलेलं आहे, मुलाने मांजरास मारले. तर याचा प्रयोग आहे समापन कर्मणी प्रयोग. 15वा प्रश्न आहे, वाचन आहे प्रवास सुंदर नव्या ज्ञानाचा. काय काव्यपंक्ती दिलेली आहे? वाचन आहे प्रवास सुंदर नव्या ज्ञानाचा. या काव्यपंक्तीतील सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर सुंदरचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप. 16व्या नंबरचा प्रश्न आहे, खालील प्रश्नार्थी वाक्यांचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. तर मुलांनो चांगला अभ्यास कराल का, हे प्रश्नार्थी वाक्य दिलेले आहे आणि मुलांनो चांगला अभ्यास करा हे आपल्याला ओळखायचं होतं आज्ञार्थी विधान. 17वा नंबरचा प्रश्न आहे, तोंडावर येणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर तोंडावर येणे या शब्दाचा वाक्यात उपयोग होतो, परीक्षा तोंडावर आली आहे. पुढे बघूया. 18वा प्रश्न आहे, सळो की पळो करणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान ओळखा. हे प्रश्न जसे एक्झाममध्ये विचारले होते आणि त्याचे ऑप्शन जसे होते तसेच घेतलेले आहेत. तर 4 ऑप्शन वेगळे वेगळे दिलेले असतील, तर त्यातले सळो की पळो याचा वाक्यात उपयोग केलेला योग्य अर्थ होणारा विधान हे आहे, उंदरांनी पिकाची नासधूस करून शेतकऱ्याला सळो की पळो करून सोडले. 19वा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थाचे विधान ओळखा. स्पर्धा. तर ससा आणि कासवाची शर्यत लागली होती, हे स्पर्धेचे योग्य विधान आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे, या ग्रंथांच्या तेजामधून जन्मा येते क्रांती या काव्यपंक्तीतील क्रांती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर क्रांतीचा समानार्थी शब्द आहे परिवर्तन. 21वा प्रश्न आहे, माशा मारणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान ओळखा. बेरोजगार युवक माशा मारत आहेत, हा योग्य विधान आहे. 22वा नंबरचा प्रश्न आहे, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती या काव्यपंक्तीतील अज्ञान या शब्दाचा विरुद्ध शब्द ओळखा. तर अज्ञानच्या विरुद्ध शब्द असतो ज्ञान. 23 नंबरचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बुडत्याचा पाय खोलात याचा योग्य अर्थ होतो अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते. 24 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगा. अगडबंब, तर याचा अर्थ होतो लठ्ठ.
25 नंबरचा प्रश्न आहे, मी सावित्री ज्योतिराव कादंबरी कोणी लिहिली? तर कविता मुरुमकर यांनी ही कादंबरी लिहिली आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. तर पंकज हा शब्द दिलेला आहे, तर याचा समास होतो तत्पुरुष समास. 27 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आकांत या शब्दाचा अर्थ होतो आक्रोश. 28वा प्रश्न आहे, खालील प्रश्नाची प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. तर प्रश्नार्थी वाक्य दिलेलं आहे, तुम्ही मदत केलेली मी कशी विसरू. तर याचं विधानार्थीमध्ये रूपांतर होईल, तुम्ही मदत केलेली मी विसरणार नाही. 29वा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राघवने पपई खाल्ली यामध्ये कर्मणी प्रयोग आहे. 30 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. फंड हा शब्द दिलेला आहे, तर फंडचा योग्य अर्थ आहे वर्गणी. 31 नंबरचा प्रश्न आहे, आगीत तेल ओतणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर आगीत तेल ओतणे याचे वाक्यात उपयोग झालेले विधान आहे, मुलाच्या आणि सुनेच्या भांडणात सासूबाईंनी सुनेशी मुलाजवळ तक्रार करून आगीत तेल ओतले. 32 नंबरचा प्रश्न आहे, उसवायचंय तुझा पाषाण या काव्यपंक्तीतील पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पाषाणचा समानार्थी शब्द काय आहे? तर दगड आहे. 33वा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे निपुण, तर निपुणचा योग्य अर्थ होतो कुशल. 34 नंबरचा प्रश्न आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य दिलेलं आहे, आई अंगण झाडते आणि रांगोळी काढते. हे वाक्य संयुक्त वाक्य या प्रकारचे आहे. 35वा प्रश्न आहे, अंग चोरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर अंग चोरणेचा योग्य अर्थ असलेले विधान आहे, नवीन सून अंग चोरून काम करते. 36 नंबरचा प्रश्न आहे, अद्भुत या परी हरीची करुणा या काव्यपंक्तीतील करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर दया हा आहे. 37 नंबरचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण दिलेली आहे आपल्याला, आपला हात जगन्नाथ. तर या म्हणीचा योग्य अर्थ होतो आपली उन्नती आपल्याच कर्तव्यावर अवलंबून असते. पुढे बघूया.
38 नंबरचा प्रश्न आहे, शिवशाहीचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले? तर वसंत कानेटकर यांनी शिवशाहीचा शोध हे पुस्तक लिहिलेले आहे. 39 नंबरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे, कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला. यामध्ये नवीन कर्मणी हा प्रयोग झालेला आहे. 40 नंबरचा प्रश्न आहे, झाडाझडती ही कादंबरी कोणी लिहिली? तर विश्वास पाटील यांनी झाडाझडती ही कादंबरी लिहिली आहे. 41 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द दिलेला आहे टंचाई, तर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विपुलता. 42 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द दिलेला आहे आकाश, तर आकाश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पाताळ. 43 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द दिलेला आहे आर्द्र, आर्द्रचा विरुद्धार्थी शब्द आहे शुष्क म्हणजे कोरडा. 44 नंबरचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अचाट खाणे मसणात जाणे या म्हणीचा योग्य अर्थ आहे खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. 45 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे नास्तिक, तर याचा योग्य अर्थ आहे देव नाही असे मानणारा. 46 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. नीलकंठ या शब्दाचा बहुव्रीही हा समास आहे. 47 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. कंबरपट्टा याचा तत्पुरुष हा समास आहे. 48 नंबरचा प्रश्न आहे, मन में है विश्वास हे पुस्तक कोणी लिहिले? तर विश्वास नांगरे पाटील यांनी मन में है विश्वास हे पुस्तक लिहिले आहे. 49 नंबरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. शब्द दिलेला आहे चव, तर चवचा अर्थ होतो रुची. आपला 50वा आणि आजचा शेवटचा प्रश्न आहे, मंगेश दीडशहाणा आहे. या वाक्यातील दीडशहाणा या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर याचे योग्य विधान आहे मंगेश मूर्ख आहे. तर आज आपण 50 प्रश्न बघितले या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि GK star Marathi याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.